ये बाला, काय खावायचं आहे तुला? आमचे पप्पासनी आणले शेवंडी. काय बनवू बोल? कांजी बनवू की फ्राय बनवू?
ते काय बी नको, मला पाहिजे butter garlic lobster.
Butter garlic lobster, चल बनवते. सुरुवातीला आपण ही शेवंडी कापून घेऊया. नंतर त्यामधला बाव काढून घेऊया. त्यासाठी शेवंडीच्या खालच्या बाजूला मध्यभागी विळीने किंवा सुरीने थोडं कापून घ्या, म्हणजे आतमधला बाव पटकन निघेल. आपल्याला इथे हलक्या हाताने तो शेवंडीचा बाव काढून घ्यायचा आहे, कारण तो बाव खूप नरम असतो, पटकन तुटतो. आता आपण या शेवंडीचे लहान लहान तुकडे करून घेऊया. आता आपण दुसरी पण शेवंडी कापून घेऊया. मगाशी कापली त्याचप्रमाणे आपल्याला ही अशीच कापायची आहे. आता आपण शेवंडीच्या डोक्यातला पण बाव काढून घेऊया. आता आपण ही शेवंडी 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया.
Butter garlic lobster बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची, हिरवी शिमला मिरची, चिली फ्लेक्स, काळी मिरी पूड, ऑरेगॅनो आणि चिरलेले लसूण, 1 चमचा गार्लिक मायो, चिरलेली कोथिंबीर, चीज क्यूब, बटर आणि नारळाचं दूध. ही जी रेसिपी आहे ती लहान मुलांना खूप आवडते, म्हणून मी आज ही बनवत आहे. चुलीवर आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण त्यामध्ये बटर घालूया. जेव्हाही तुम्ही पॅनमध्ये किंवा तव्यात बटर टाकता तेव्हा आग पूर्ण मंद असली पाहिजे, नाहीतर बटर करपेल आणि काळा पडून जातो पूर्ण. इथे बटर आपलं पूर्ण वितळलं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेले लसूण टाकूया आणि हे लसूण कालत्याने परतवा. आणि हे लसूण जास्त शिजवू नका, फक्त 50% शिजवून घ्या. आता आपण यामध्ये सर्व चिरलेल्या भाज्या घालूया. पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची, हिरवी शिमला मिरची कालत्याने परतवून घ्या. ह्या पण भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत. आता आपण यामध्ये शेवंडी घालूया आणि हे कालत्याने परतवून घ्या. इथे मी आग जरा जास्त लावलेली आहे, कारण शिवंडीला आपल्या स्मोकी फ्लेवर येण्यासाठी. आता यामध्ये आपण 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा ऑरेगॅनो हे घालूया आणि नंतर त्यात 1 चमचा गार्लिक मेयोनीज आणि 1 वाटी नारळाचं दूध घालूया. आता आपण यामध्ये चीज घालूया.
आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण हे कालत्याच्या साहाय्याने हलवून घेऊया. सर्व मसाले एकत्र करून झाल्यावर आपल्याला हे 2 ते 3 मिनिटं शिजवायचे आहे, त्याच्यावरती नाही शिजवायचं. आपल्या इथे बटर गार्लिक लॉबस्टर तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आत्ताची जी मुलं आहेत ना, त्यांना असे हॉटेलसारखे नवीन नवीन पदार्थ खायला खूप आवडतात, म्हणून मी ही रेसिपी खास त्यांच्यासाठी बनवली. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा.